रुग्णांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कक्षाच्या माध्यमातून मदत मिळवून देण्यात आल्याची माहिती आनंद गोसकी यांनी दिली.
सोलापुरातील विविध भागात राहणाऱ्या अनेक गरजू रुग्णांना विविध योजनांची माहिती नसल्यानं किंवा योजना असून देखील हॉस्पिटलमध्ये उपचार दिला जात नसल्याच्या तक्रारी लक्षात घेऊन आर्थिक मदतीसाठी आलेल्या रुग्णांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि धर्मादाय आरोग्य योजनेच्या माध्यमातून मदत मिळवून देण्यात आल्याची माहिती आनंद गोसकी यांनी दिली. दत्तात्रय सामल हृदयरोग, सुरेश चन्मल पाच लाखांची वैद्यकीय सवलत मिळाली. प्रभाकर गंजी एक लाख रुपयांची सवलत, बर्न पेशंट. श्रीनिवास सामल हृदयरोग, तर अनिता जायभाय यांचा पुण्यातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी उपचार घेत असताना मृत्यू झाला होता. मृतदेह पाच लाख तीस हजार रुपये भरल्याशिवाय सोडत नसल्याची माहिती गोसकी यांना मिळाली होती. गोसकी यांनी तात्काळ हॉस्पिटल प्रशासनाला विनंती करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून जायभाय कुटुंबियांना खूप मोठा आर्थिक आधार दिला. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक हे चोवीस तास रुग्णांसाठी तत्पर असल्याची माहिती आनंद गोसकी यांनी दिली.